मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता ते सत्यासमोर त्या तात्यासाहेबांचा खरा चेहरा आलेला आहे आणि आता सत्या तात्यासाहेबांवर खूप चिडलेला असतो. तो तात्यासाहेबांची कॉलर पकडतो आणि म्हणतो की तात्या, माझा तुझ्यावर खूप विश्वास होता, मी तुला देव समजत होतो, तुझे पाय पूजत होतो. अरे तात्या, तुला माहिती आहे का मी तुझ्यासाठी काय काय करायला तयार होतो. तू जर म्हणला असता ना एका शब्दावर तरी मी पक्ष सोडून दिला असता, राजकारणातून बाहेर निघलो असतो. तर आता तात्यासाहेब म्हणतात की मला तुझा हाच स्वभाव खूप आवडतो ना, म्हणून मी ह्या तरुण पिढीवर तुला पसंत केलं, तुला चॉईस केलं ह्या तरुण पिढीमध्ये. सत्या तू असा आहे ना, त्यामुळं मला तुला फसवायला मजा येत होती असं म्हणतात. तर आता सत्याला पहिलं सगळं आठवायला लागतं. तर आता सत्या खूप टेन्शनमध्ये येतो. सत्या म्हणतो की तात्या खरंच तू देव, माझ्या बापाच्या जागेवर तू होता, तुला मी देव मानलं, पण तू काय केलंस रे, माझ्या सगळ्याचा नाश करून टाकला तात्यासाहेब तो असं म्हणतो. आणि आता लगेच तात्यासाहेबांची गचंडी पकडून मारायला लागतो. तेवढ्या तिथे पंकज येतो आणि पंकज पाठीमागून सत्याच्या डोक्यात काठी हाणतो. काठी हाणल्या हाणल्या सत्या आता खाली बेशुद्ध होऊन पडतो. तो तात्यासाहेबांच्या पायावरच पडतो. तर आता लगेच मंजू खूप रडते, म्हणते की सत्या उठणार आहे, सत्या काय झालंय तुला, सत्या माझ्याशी बोलणार आहे, सत्या उठणार आहे असं म्हणते. पण आता सत्या काय उठत नाही. तर आता ती हलवते, उठ सत्या उठ, पण आता सत्या उठत नाही. तर आता इकडं लगेच जो सत्या आहे, सत्या सत्या तिकडं जो मुकादम आहे तो सत्याला घेऊन जातो. मंजू म्हणते की मुकादम तुम्ही यांना घेऊन जा सत्याला, मी तात्यासाहेबाकडे बघते. आणि आता तात्यासाहेब लगेच त्या मंजूला किडनॅप करतात आणि तिला लांब नेऊन एका गोडाऊनमध्ये बांधून ठेवतात. तर इकडं सत्या मुकादम त्यांच्यासोबत असतो. तो शुद्धीवर आल्यावरती मुकादम त्यांना विचारतो वाघमारे कुठं आहे? तर ते म्हणतात की अरे मंजू तिकडेच थांबली आहे, त्या तात्यासाहेबांनी किडनॅप केलं वाटते मंजूला. तर आता लगेच सत्या म्हणतो की मी सोडणार नाही आता ह्या तात्याला. तर सत्या तिथून गन घेतो आणि म्हणतो की हा घन त्या तात्यासाहेबाच्या डोक्यात घालणार, मी संपवणार आहे, मी त्या तात्यासाहेबाला नाही जगून देणार असं म्हणतो. आणि सत्या आता तिकडे यायला निघतो. तर त्या गोडाऊनमध्ये आल्यावरती सत्या म्हणतो की तात्या संपला तू, आता तुझा कार्यक्रम फिक्स झाला आता असं म्हणतो. तर आता लगेच तात्यासाहेब म्हणतात की तुला काय वाटलं मी ह्या मंजरीला असं सोडील का, हिला मी सोडणार नाही असं तात्यासाहेब म्हणतात. आणि तात्यासाहेब म्हणतात की संपवू हिला तुझ्या बायकोला. आणि तात्यासाहेब त्या मंजूच्या डोक्याला बंदूक लावायला लागतात. सत्या म्हणतो की तात्या माझ्या बायकोला सोडा तू, नाहीतर बघ मी काय करेल. तर तात्यासाहेब म्हणतात तुझी बायको नाही आता संपली म्हणून समजते, आता मी तिला काय सोडत नाही असं तात्यासाहेब म्हणतात. आणि तात्यासाहेब मंजूच्या डोक्याला बंदूक लावतात. सत्या इकडे खूप घाबरतो आणि सत्या खूप मोठ्या मोठ्याने ओरडतो, म्हणतो की सोड माझ्या बायकोला. आणि सत्या तिकडे जवळ जायचा प्रयत्न करतो. तो म्हणतो जवळ जर आला ना मी मंजूला संपवून टाकेल असं तो म्हणतो. तर आता बघूया पुढील भागात आता नेमकं काय घडणार आहे, तात्यासाहेबांना काय होईल, पोलीस करतील का अटक, आणि जो सत्या आहे त्याचा आता काय करेल तात्यासाहेबांचा तो, हे बघायला चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या.